वरणगावात खडसेंच्या अश्लील वक्तव्याचा भाजपाकडून तीव्र निषेध. राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्याविरोधात कोणताही ठोस पुरावा नसताना आमदार एकनाथ खडसे यांनी अश्लील आणि अपमानास्पद भाषा वापरल्याच्या निषेधार्थ वरणगाव भाजपाच्या वतीने आज तीव्र आंदोलन करण्यात आले. तिरंगा सर्कल चौकात घोषणाबाजी करत निषेध व्यक्त करण्यात आला. यानंतर वरणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जनार्दन खंडराव यांच्याकडे लेखी निवेदन सादर करण्यात आले. आमदार खडसे यांची भाषा ही राजकीय सभ्यतेच्या सर्व मर्यादा ओलांडणारी असून अशा वक्तव्यांमुळे त्यांचा खरा चेहरा समोर आला आहे. सार्वजनिक जीवनात अश्लील भाषा आणि खालच्या पातळीवरील टीका यांना थारा देण्यात येणार नाही, असे ठाम मत भाजपाने व्यक्त केले. यावेळी माजी नगराध्यक्ष सुनील काळे, ज्येष्ठ नेते अल्लाउद्दीन, मिलिंद भेसे, नाना चौधरी, शामराव धनगर, सुनील माळी, मिलिंद मेढे, आनंद जंजाळे, डॉ नाना चांदणे, मुस्लिम अन्सारी, अकुश साबळे, राहुल जंजाळे, फजल शेख, तुकाराम कोळी, आकाश निमकर, योगेश माळी, राहुल वंजारी, मोहन भोई, कदीर सेठ, बळीराम सोनवणे मोठ्या संख्येने कार्यकर्ते आंदोलनात सहभागी झाले होते. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, वरणगाव.
मंत्री एकनाथजी राव खडसे यांनी जे आदरणीय गिरीश भाऊ महाजन यांच्या संदर्भामध्ये जे वक्तव्य केले, त्या वक्तव्याचा जाहीर निषेध करण्यासाठी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे तमाम पदाधिकारी व कार्यकर्ते एकत्रित जमलेले आहेत. अशा प्रकारचं वक्तव्य करून त्यांनी आपली खोटी प्रसिद्धी निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याचा आम्ही धिक्कार करतो.
उत्तर महाराष्ट्राचे लोकनेते तथा राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार गिरीश भाऊ महाजन यांच्यावर राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार एकनाथ खडसे यांनी जे महिलेच्या संदर्भात I S महिलेशी संबंध आहे अशा प्रकारचा एक बिनबुळाचा खोटा आरोप केला. त्यामुळे आमच्या सर्व पक्षनिष्ठ आणि एकनिष्ठ कार्यकर्ते इथे उपस्थित आहे, यांच्या सर्वांच्या भावना त्या माध्यमातून याच्यामध्ये दुखल्या आहे. त्याकरता अशा प्रकारचे बेताल वक्तव्य करणाऱ्या राष्ट्रवादीचे आमदार एकनाथराव खडसे यांचा आम्ही भारतीय जनता पार्टी पक्षनिष्ठ कार्यकर्त्यांच्या वतीने इथे निषेध करतो. आणि एक शिक्षकाचा मुलगा एक सुसंस्कृत अशा स्वरूपाचं आदरणीय गिरीश भाऊ महाजन या राज्याचा विकासाचा गाळा आखलताय. आज विकास करत असताना अनेक प्रकारच्या या जळगाव जिल्ह्याचा उत्तर महाराष्ट्राचा विकास त्यांनी केला आणि शेवटी लोकनेता आहे जो चोवीस बाय सात काम करतो, तो चोवीस तास जनतेसाठी अधिकाऱ्यांच्या संपर्कात त्या माध्यमातून तिच्यामध्ये असतो आणि अशा अधिकाऱ्यांच्या संपर्कात असणारे
यांच्या संदर्भामध्ये जे बेताल वक्तव्य केलं त्या निषेधार्थ या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या मनात आलं आहे की आज आपण हा निषेध केला पाहिजे. मित्रांनो, सांगायला एक असं वाटतं की इतके वर्ष राजकारण करत असताना पंचवीस तीस वर्ष आपल्या वयाची मर्यादा पाडता पाडत असताना एक प्रशासकीय अधिकारी महिला, त्या महिलेच्या नावाने एखादी लोकप्रतिनिधीचा संबंध आहे अशा बेताल वक्तव्य करणाऱ्या या आपल्या तालुक्याचे माजी मंत्री एकनाथरावजी खडसे साहेब यांनी जे केलेलं आहे या ठिकाणी आम्ही त्यांचा जाहीर निषेध करीत आहोत. आज ते कुटुंब महिलांच्या घरचे विचार करत असतील की आज आम्हाला एवढा मोठा आरोप केलेला आहे महिलेवर, आज त्या कुटुंबावर काय बीतत असेल की महिलेवर आरोप करत असताना एवढ्या मोठ्या वयाच्या माणसांनी एवढं बेताल वक्तव्य करावं असं कोणाला वाटत असेल का? तर ह्या जळगाव जिल्ह्यामध्ये हे एक एक तोंडाला काळीमा फासण्यासारखं आपलं हे बेताल वक्तव्य.